तुम्ही किती वर्षापासून राहता इथे पुण्यात?
माझा जन्म तिथला आहे.
अच्छा, आणि तुम्ही इकडचे स्थायिक आहात.
हो, स्थायिक आहे.
जे काय आता इलेक्शन येणार आहे त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
माझं मत तर काय, फक्त चांगल्या माणसाला तुम्ही निवडून द्या, जो काम करतो, प्रामाणिकपणे लोकांची मदत करतो, वेळोवेळी मदतीला धावतो, अशा माणसाला निवडून द्या तुम्ही.
तुम्ही मागच्या टर्ममध्ये ज्यांना मतदान केलं होतं त्याच पार्टीला किंवा त्याच उमेदवाराला तुम्ही मतदान करणार आहे की तुम्ही कुठल्या तरी नवीन चेहऱ्याला कराल?
नाही नाही, नवीन चेहऱ्याला कशाला, जो आता प्रामाणिकपणे काम करतोय, जो गोरगरीब जनतेच्या पाठीशी उभं राहिलेला आहे, अशा माणसाला आम्ही निवडून देऊ.
आता जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कोंढवामध्ये ट्रॅफिक किंवा अंमली पदार्थ ह्या सगळ्याचं जास्त प्रमाण आहे, तर त्याला आटोक्यात आणण्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे की काय करावं प्रशासनाने किंवा तुमच्या आमदारांनी किंवा ज्यांना तुम्ही निवडून द्याल?
हं. सर्वप्रथम वरती जे सत्ताधारी जे नगरसेवक आहेत त्या लोकांनी पहिलं फक्त तिथल्या लोकांशी त्यांच्या एरियामध्ये जास्त करून अंमली पदार्थाचं हे होतं, तर तिथं त्यांनी आळा घातल्या पाहिजे त्या ठिकाणी. नंतर मग ते ट्रॅफिक म्हटलं तर रिक्षावाले रस्त्यामध्ये रिक्षा लावतात, रविवारचा बाजार बसतो, त्याच्यामध्ये त्यांच्याकडून वसुली चालू होते त्यांच्याकडून. म्हणजे असे जर नगरसेवक जर असेल या एरियामध्ये तर ते काय कामाचे नाही आहेत. आणि आम्हाला तर वाटतं की आमच्या या चांगला माणूस निवडून यावा, जो की जनतेसाठी धावून येईल अर्ध्या रात्री.
आणि आता मागच्या 5 वर्षात पहिल्यापेक्षा आता काय सुधारणा झाल्या आहेत किंवा काय बिघाड झाला आहे याच्याबद्दल थोडं सांगाल का?
सुधारणा तर भरपूर झालेली आहे. जे नगरसेवक इथे स्थायिक आहेत त्यांनी सुधारणा केलेली आहे. आणि बिघाड जे झाले, जे त्यांनी जे केलेली चांगली कामं आहेत ते बिघडवण्याचं काम सत्ताधारी नगरसेवकांनी केलेलं आहे. जे गरिबांसाठी बांधलेले हॉल होते ते सुद्धा त्यांनी बंद केले. आमचं तुमचं आमचं तुमचं करून जे गरिबांचे त्याच्यामध्ये मरण होतं, हाल होतं त्याच्यात. आणि आत्ता रस्ते तुम्ही बघितले असेल एकदम मऊ झालेत, ते कशामुळे झालेत ते माहीत नाही. पण ज्यावेळेस कोण मंत्री येतो किंवा आमदार येतो या ठिकाणी त्यावेळेस रस्ते एकदम प्लेन करतात. आणि जनता असली की ते पाऊस आला की उखडून निघतं, ते जनतेला त्रास होतो.
आणि आपण बघतोय आता की कोंढव्यात खूप अनधिकृत बांधकाम देखील आहे, तर त्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
हां, पैसा बोलतो इथं, बिल्डरने पैसा फेकला नाही त्यांच्या खिशात तर त्यांची तोंड बंद होतात, त्याला आपण काय बोलू शकत नाही. खिशात
आणि आता जसं आपल्याला सारखं आढळतंय की शरद पवार गट आणि अजित पवार गट हे एकत्र होणार आहेत, तर त्याच्यावरती तुमचं काय मत आहे? तुम्ही काय म्हणाल की ते फायद्याचं ठरेल की नुकसानाचं ठरेल?
हे अर्ध्या रात्रीला शपथविधी करणारी लोक आहेत, त्यांचं काय फायद्याचं न्यायचं ठरणार आहे आपल्यात.
आपण बघितलं की लोकांचे काय प्रश्न आहेत, काय प्रॉब्लेम्स आहेत किंवा लोकांचं एकंदरीत मत काय आहे युतीच्या बाबतीत किंवा इकडे होणाऱ्या सुधारण्याच्या बाबतीत. असेच बातमीपत्र पाहण्यासाठी पाहत राहा पुणे.